विधानसभेला धनश्रीताई विखे पाटील आणि राणीताई लंके अशी लढत होईल. पारनेर नसून तर नगर विधानसभा मतदारसंघातून धनश्रीताई वर्सेस राणीताई अशी लढत होईल. आमदार संग्राम जगताप कुठून उभे राहतील? नगर जिल्ह्यातील आणखी कोणत्या मतदारसंघात महिला उभ्या राहतील, पाहूयात सविस्तर. पूर्वी 33% आरक्षणाचा कायदा झाला असता तर महाराष्ट्रात किमान 95 महिला आमदार दिसल्या असत्या. सध्या महाराष्ट्रात 24 महिला आमदार आहेत. राज्यातील महिला मतदारांची संख्या लक्षात घेता अनेक ठिकाणी महिलांना संधी मिळण्याची शक्यता व्यक्त होत आहे. त्याच्या उलट स्थिती नगर जिल्ह्यात आहे. नगर जिल्ह्यात असे अनेक तालुके आहेत जेथे अनेकांनी गुडघ्याला बाशिंग बांधलंय. त्यामुळे उमेदवार निवडताना महायुती व महाविकास आघाडी या दोन्हीकडील पक्षांची डोकेदुखी वाढली आहे. एकाला जर संधी दिली तर दुसरा बंडखोरी करण्याची शक्यता जास्त आहे. हाच वाद मिटवायचा असेल तर अनेक पक्ष अचानक महिला उमेदवारांना उभं करून वाद मिटवण्याच्या तयारीत आहे. असं झालं तर अनेक पक्ष किमान 3-4 तालुक्यात महिला उमेदवार उभे करतील. सध्या तरी नगर, श्रीगोंदा, पाथर्डी आणि पारनेर या तालुक्यात ही शक्यता जास्त वाटते. नगर जिल्ह्यात कुठे महिला उभ्या राहू शकतात याच विषयाचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी विजय गोबरे आणि आपण पाहतात Ahmednagar Live24. नगर हा पुरुष प्रधान जिल्हा म्हणून ओळखला जातो. त्यामुळे जिल्ह्यात मोनिका राजळे व स्नेहलता कोल्हे या दोन महिला आमदार 2014ला पहिल्यांदा दिसल्या. 2019ला फक्त मोनिकाताई राजळे याच जिल्ह्यातील एकमेव महिला आमदार आहेत. 2024च्या विधानसभेला मात्र महिलांना जास्त संधी मिळण्याची शक्यता वाढली आहे. महायुती व महाविकास आघाडीत 3-3 पक्ष आहेत, त्यामुळे साहजिकच इच्छुक जास्त आहेत. सत्ताधारी व विरोधकांकडून प्रत्येकी 3-4 जण तयारीत आहेत. या इच्छुकांचा मूड पाहता बंडखोरी होण्याची शक्यता वाढलेली आहे. हे सगळं टाळायचं असेल तर पक्षांकडे एकच पर्याय आहे आणि तो म्हणजे अचानक महिला उमेदवाराच्या नावावर शिक्कामोर्तब करणं. असं जर झालं तर बंडखोरीची शक्यता कमी होणार आहे. नाईलाजानं महिला उभे करण्याचा प्रयोग नगर जिल्ह्यातील अनेक तालुक्यात होऊ शकतो. याच प्रयोगासाठी सगळ्यात पहिल्यांदा नाव येतं ते नगर विधानसभेचं. नगर विधानसभेसाठी यापूर्वीच अनेक पुरुष उमेदवारांनी पक्षाकडे तिकिटासाठी फिल्डिंग लावली आहे. अनेकांनी आपल्याला नाही तर किमान आपल्या पत्नीला तिकीट मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू केले. काही महिलांना स्वतःहून निवडणूक लढवण्याची इच्छा आहे. त्यात पहिलं नाव आहे ते म्हणजे शशिकला राठोड.
शशिकलाताई या दिवंगत आमदार अनिल भैया राठोड यांच्या पत्नी आहेत. त्यांनी उद्धव ठाकरे गटाकडून निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली. त्यांचा मुलगा विक्रम राठोड यांनी मातोश्रीवर जाऊन आपल्या आईसाठी पक्षाकडे तिकिटाची मागणी देखील केली आहे. आता एकंदरीत हे चित्र एकीकडे आहे, तर दुसरीकडे काही दिवसांपूर्वी नगर भाजपामधीलच जे काही इच्छुक आहेत ते वाढल्यानंतर स्थानिक पदाधिकाऱ्यांनी थेट धनश्री विखेंना उभं करा अशी मागणी पक्षाकडे केली होती. त्यावेळी भाजप महिला मोर्चाच्या शहर जिल्हाध्यक्षा प्रिया जानवे यांनी देखील आपल्याला संधी मिळाली तर लढू असा सूचक इशाराही त्यावेळी दिला होता किंवा असा एक सूचक विश्वास त्यावेळी व्यक्त केला होता. नगर विधानसभेत खरा ट्विस्ट आला तो म्हणजे आता शरद पवार गट व ठाकरे गट यांच्यातील जागा वाटपाचा घोळ जर वाढला तर येथील जागेची अचानक अदलाबदली होऊ शकते. कारण या दोन्ही तालुक्यात शरद पवार गट व ठाकरे गटाची चांगली ताकद आहे. त्यामुळे ठाकरे गटाची जागा पारनेरसाठी जर सोडली तर अचानक राणी लंके नगरमधून लढू शकतात असंही दिसतंय. असं झालं तर नगर शहरात धनश्री विखे विरोधात राणी लंके या फाईटच्या शक्यता वाढतात. राणी लंकेंचा अचानक नगर शहरात वाढलेला वावर ही शंका अजून घट्ट करते. सुजय विखे व निलेश लंके या दोन्ही नेत्यांचा नगरमध्ये सध्या चांगलाच दबदबा आहे. लोकसभेला या दोन्ही नेत्यांमध्ये चांगली फाईट झाली होती. त्यामुळे विधानसभेला त्यांच्या पत्नीमध्ये युद्ध रंगण्याच्या शक्यताही आता व्यक्त होत आहेत. असं जर झालं तर राहुरीचं भाजपचं तिकीट शिवाजी कर्डिले यांच्याकडे कायम राहून संग्राम जगताप यांच्यासाठी श्रीगोंदा किंवा अन्य पर्यायांचा विचार होऊ शकतो अशी चर्चा आहे. नगर तालुक्याप्रमाणेच श्रीगोंदा, पाथर्डी आणि पारनेरमध्येही अशाच प्रयोगाची दाट शक्यता आहे. पण तेथे सध्या तरी मोनिकाताई राजळे किंवा अनुराधा नागवडे या दोन नावांशिवाय इतर नावे समोर दिसत नाहीत. पण बंडखोरीचा विचार करता या 3-4 तालुक्यात महिला उमेदवार दिसण्याच्या शक्यता जास्त आहेत. मित्रांनो, तुम्हाला याच्यावर काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.